सातपुड्यातील प्रसिद्ध यात्रोत्सवाला सुरुवात. जुने धडगाव टेकडीवर आहे प्राचीन शिवमंदिर. आदिवासी बांधवांची कुलदैवत आई देवमोगरा आणि महाशिवरात्री निमित्ताने दरवर्षी भरते यात्रा. नवस फेडण्यासाठी आणि दर्शनासाठी भाविकांची लागते रीघ. सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या जुने धडगाव येथील प्राचीन शिवमंदिर आणि आदिवासी बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या आई देवमोगरा मातेच्या यात्रोत्सवाला आजपासून उत्साहात सुरुवात झाली आहे. महाशिवरात्रीचे औचित्य साधून दरवर्षी भरणारी ही यात्रा हजारो वर्षांची परंपरा आजही जपत आहे. या यात्रेचे मुख्य आकर्षक म्हणजे आई देवमोगरा मातेला अर्पण केला जाणारा धनधान्याचा नैवेद्य. आपल्या नवस फेडण्यासाठी आणि दर्शनासाठी सातपुड्याच्या दुर्गम भागातून भाविकांची मोठी रीघ लागली आहे. टेकडीवर वसलेल्या या प्राचीन मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासूनच रांगा लावल्या. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला आहे. आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या हा सोहळा पुढील काही दिवस असाच सुरू राहणार आहे.